अध्यक्ष नामदेवराव चौधरी, त्यांचे सर्व पदाधिकारी. चला, धन्यवाद.
मी सुद्धा आभारी आहे आपल्या सगळ्यांचा. सभा मंचावरील सर्व मान्यवर, माझ्या बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, अतिशय महत्त्वाच्या शहरामध्ये आज ही परिवर्तन यात्रा येऊन पोचलेली आहे. येता येता बरेच लोक भेटले, काही काही गोष्टी सांगत होत्या, गमती जमती सांगत होते. महानगरपालिकेमध्ये जळगावचा प्रचंड विजय मिळाला बीजेपीला आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं शंभर कोटी रुपये महानगरपालिकेला ते देणार आणि आपण सगळ्यांनी मतं दिली, स्वाभाविक आहे. गिरीश महाजन साहेब आमचे मित्र आहेत, त्यांना मला सांगायचं जाऊ द्या, पक्षविक्ष जरा बाजूला ठेवू आपण, पण कृपा करा आणि शंभर कोटी रुपये तुम्ही तुमचं मंत्रिमंडळ घरी जायच्या आतमध्ये हे शंभर कोटी रुपये ह्या जळगाव शहरासाठी जे देणार होतात ना, हे ताबडतोब द्या, अशी तुम्हाला जाहीर विनंती मी करून टाकतो. सर्व्हिस रोड, समांतर रस्ते पाहायला गेलं तर छोटी गोष्ट आहे. अहो तुम्ही एवढे म्हणजे गिरीश महाजन आहेत, ते मुख्यमंत्र्यांचे संकटमोचक आहेत, म्हणजे कुठे काही जर प्रॉब्लेम निर्माण झाला तर गिरीश महाजन साहेब जातात, त्यांना फार मान सन्मान आहे आणि माझे मित्र आहेत, त्यांना समांतर रस्त्याचं काम आहे, जरा ताबडतोब करून टाका ना. तिथे धरणं आंदोलन कशासाठी रे बाबा, किती लहान लहान कामं आहेत. हं? दुसरे पण एक मंत्री आहेत आपले, गुलाबराव पाटील आहेत मंत्री, ते सुद्धा अतिशय चांगले आहेत, ते पण माझे मित्र आहेत, ते बोलतात पण फार सुंदर. आणि मी ऐकलं इथं तर ते बोलतात, आगे लाल दिवे की गाड़ी, पीछे लाल दिवे की गाड़ी, बीच में तुम्हारा गुलाबराव गड़ी, आगे लाल दिवे की गाड़ी, पीछे लाल दिवे की गाड़ी, बीच में तुम्हारा गुलाबराव गड़ी. अरे पण आगे बोलना है तो सब डेवलपमेंट उधरी खड़ी और इसलिए चुनकर आएगी राष्ट्रवादी की घड़ी रे बाबा.
पोलिसांवर खूप दबाव. मी असं ऐकलं बाबा काहीतरी एकतीस डिसेंबरला फार मोठी गडबड झाली होती इथे. अरे वा, समजलं तुम्हाला सगळ्यांना. ऑफिसर चांगले आहेत, एस पी चांगले आहेत, ते डी सी पी पण चांगले असेल, डी वाय एस पी चांगले आहेत, आणि त्यांनी बरोबर मासे मोठे मोठे मासे पकडले होते. पण फार तिकडं कोर्टात नेता नेता एवढं प्रेशर आले तर त्यांना परत आणावं लागलं. आणि दुसरी माणसं तिथे माणसाला माणूस नगाला नग उभं करून जे आहे कोर्टात जावं लागलं. काय पटलं बाबा तुम्हाला, बरं झालं. म्हणजे खरं आहे, ज्या अर्थी तुम्हाला पटतंय त्या अर्थी खरं आहे. आता हे सरकार तसं फार हुशार आहे, त्यांचे वकील पण फार हुशार आहे. म्हणजे एवढे हुशार आहेत का छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक त्याच्यावर बंदी आली, त्याच्यावर कामावर बंदी आली, एवढे यांचे सरकारी वकील हुशार. आणि दुसरीकडं ते बार बा बार बंद झाले होते, dance bar, त्याच्यावरची बंदी उठली. काय हुशार सरकार आहे. छत्रपतींच्या कामावर बंदी आणि डान्स डान्स बारवरची बंदी उठली. काय चाललं? लोकांनी मागितले टँकरां चारा छावण्या आणि त्यांनी चालू केले dance bar आणि लावण्या. काय चाललंय रे बाबा तुमचं? असं कसं रे सरकार तुम्ही? माझी आपणाला विनंती आहे बाबा, त्या सगळ्यांचा विचार करावा लागेल. ही आमची परिवर्तन यात्रा रायगडावरून सुरू झाली, छत्रपतींना वंदन करून, चवदार तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली अर्पण करून, एक छत्रपती शिवाजी राजा त्याने राज्यक्रांती घडवली, परिवर्तन केलं. दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या चवदार तळ्यावर त्यांनी मनुस्मृतीचं दहन केलं. आणि जे महात्मा ज्योतिराव फुलांनी सांगितलं होतं, मार मांग रिंदा ठावी नाही व्यथा, जाळा मनुग्रंथ अग्नीमध्ये, तो मनुग्रंथ चवदार तळ्यावर पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीस ला जाळण्यात आला. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यानंतर जे संविधान दिलं त्या मनुस्मृतीच्या अगदी विरुद्ध. मनुस्मृतीने सांगितलं होतं बहुजन समाजानं शिकायचं नाही, महिलांवर अत्याचार, दलित समाजावर अत्याचार, हे सगळं काही जे आहे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सगळ्यांना सारखा न्याय दिला. शिक्षणाचा अधिकार सगळ्यांना, बोलण्याचा अधिकार सगळ्यांना, लिहिण्याचा अधिकार सगळ्यांना, नोकरी करणं, धंदा करणं सगळ्यांना अधिकार दिला. एक परिवर्तन, सामाजिक परिवर्तन केलं. एकानं राज्यक्रांतीचं परिवर्तन केलं, राज्यक्रांतीचं, आणि दुसऱ्यानं सामाजिक. या म्हणून मी म्हणालो, दोनच राजे इथे झाले महाराष्ट्राच्या पुण्यभूमीवर, दोन राजे इथे गाजले महाराष्ट्राच्या पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोन लोक. आता ते संविधान छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यांना बरोबर घेऊन स्वराज्य निर्माण केलं. बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना हक्क दिले. आज त्याच्यावर गदा येते आहे. शेतकरी अडचणीत आहे, पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. या जळगावमध्ये मला आपल्याला सांगायचं आहे, एकशे त्र्याण्णव टीएमसी पाणी तापी खोऱ्यातून तुम्हाला मिळणार, त्यापैकी फक्त एक्क्याण्णव टीएमसी पाणी इथं अडवण्यात आलं. एकशे दोन टीएमसी पाणी आज सुद्धा गुजरातला जात आहे. जलसंपदा मंत्री इथले आहेत, जलसंपदा मंत्री, त्यांनी ठरवलं असतं काही कोणी हरकत घेतली नसती, वाटेल तेवढा पैसा त्यांनी इथे लावायला पाहिजे होता. आणि गुजरातमध्ये जे एकशे दोन टीएमसी पाणी चाललेलं आहे ते पाणी अडवून जे आहे ते महाराष्ट्रामध्ये आणायला पाहिजे होतं, ते तर आणलं नाहीच. उलट नारपार मधलं जे पाणी जे आहे, खरं म्हणजे ते पन्नास टीएमसी आहे, पण सरकार म्हणतं नाही सदतीस टीएमसीच आहे, ठीक आहे सदतीस टीएमसी, त्याच्यामध्ये फक्त तेरा टीएमसी पाणी जे आहे ते म्हणतात की गिरणा खोऱ्यामध्ये वळवणार आणि बाकीचं चोवीस टीएमसी पाणी गिरणा खोऱ्यातलं परत गुजरातला जाणार. आणि सांगतात काय, तुमचं ते चोवीस टीएमसी पाणी आम्ही तुम्हाला परत तापी खोऱ्यामध्ये भरून देतो. म्हणजे अगोदरच तापी खोऱ्यातलं एकशे दोन टीएमसी पाणी हक्काचं आम्ही अजून अडवू शकलो नाही, ते फक्त कागदावर आहे, सगळं पाणी वाहून जातंय तिकडे गुजरातला. त्याच्यामध्ये हे आणखीन चोवीस टीएमसी लिहिणार. मला आपल्याला सांगायचं आहे, माझ्या हातामध्ये हे मुख्यमंत्र्यांचं हे पत्र आहे वीस जुलै दोन हजार सतराचं, आणि त्याच्यामध्ये त्यांनी हा एमओयू करण्यासाठी परवानगी दिलेली आहे.
माझं म्हणणं असं आहे, या गिरणा गिरणा खोऱ्यातील हे पाणी आपण एकदा लिहून दिलं मग परत आपल्याला कुठलंही पाणी मिळू शकत नाही महाराष्ट्राला. गिरणा खोऱ्यातलं पाणी आपल्याला मिळालंच पाहिजे. महाराष्ट्राच्या धर्तीवर पडलेला पाऊस ते पाणी हे आपल्यालाच मिळालं पाहिजे. ते सांगतात की तुम्हाला साडेतीनशे मीटर उचलावं लागेल. गोदावरी खोऱ्यातलं पाणी तेलंगणामध्ये साडेसहाशे मीटर पंप लावून उपसा केला जातोय. काही जरी झालं तरी तुम्ही आणि आम्ही खांद्याला खांदा लावून लढत दिली पाहिजे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री महोदय आणि जलसंपदा मंत्री महोदय, हे नारपारचं पाणी, गिरणा खोऱ्यातलं पाणी एक थेंब तुम्ही किती लिहून द्या, पण जोपर्यंत हा महाराष्ट्र जागा आहे तोपर्यंत आता हे पाण्याचा हक्क जो आहे आम्ही सोडणार नाही. उद्या पैसे आल्यानंतर आम्ही उचलू, पण आजच तुम्ही पाण्यावरचा हक्क सोडतात, हे पाप आहे. हे पाप ज्या महाराष्ट्राने तुम्हाला गादीवर बसवलं ते पाप तुम्ही करू नका आणि ते पाणी जे आहे त्यांना लिहून देऊ नका. मी आपल्याला जास्त बोलणार नाही, बोलण्यासारखे खूप मुद्दे आहेत. अगोदरच्या लोकांनी लोक सगळे बोलले असणार. महागाई किती वाढली मी तुम्हाला काय सांगायला नको. खिशात पैसे घेऊन जात होतो काँग्रेसच्या वेळेला तर गोणीभर सामान येत होता. आता पिशवीभर पैसे घेऊन जा आणि खिशात पैसे न्या आणि पिशवीभर सामान आणा. हे राज्य जर राहिलं ना तर पिशवीभर पैसे न्यावे लागतील, खिशात सामान आणावं लागेल, एवढी महागाई होईल. पेट्रोलचे भाव वाढले, डिझेलचे भाव वाढले, खतांचे भाव वाढले, सगळ्यांचे भाव वाढले. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबायला तयार नाही. लॉ अँड ऑर्डर जे आहेत ते रसातळाला गेलेले आहे. कोणी कुणाला उठतोय, मारतोय, मर्डर करतोय आणि त्याच्यावर प्रेशर येत आहे. माझी आपणाला विनंती आहे, या सगळ्यामध्ये परिवर्तन होणं गरजेचं आहे आणि म्हणून ही परिवर्तन यात्रा निघाली. या परिवर्तनामध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हा असं आमंत्रण देण्यासाठी आम्ही आपल्याकडे आलेलो आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.